कोल्ड रूम्स आहेत की बर्फ ठेवला जातो आणि मच्छी आल्यानंतर हे कोल्ड रूम मध्ये ठेवली जातात. आणि आता हा तुम्हाला हा भाग दिसत असेल, अनाठाई खर्चाला वेळखाऊ कामाला कोळी बांधवांना सामोरं जावं लागतं, असे काही प्रॉब्लेम असतात. जागा जरी कंजेस्टेड असली तरी भक्तिभाव कंजेस्टेड नाही नसतो कोळी बांधवांचा. या समुद्र सागराच्या मुळे आमचा उदरनिर्वाह होतो. त्या समुद्र सागरालाही नैवेद्य दाखवला दिला जातोय. पुरणपोळ्या विकत आणल्या की घरी बनवल्या? घरी बनवल्या का? पण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाबद्दल धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. खाडीतून बोटी निघण्याचा प्रवास, तर अगदी ती बोटीमध्ये बर्फ भरणं, त्यांचं सगळी शिधा सामुग्री भरेपर्यंतचा प्रवास तुम्ही पाहिलाच. आणि मित्रांनो, कोळी बांधवाला कुठल्या कुठल्या संकटाला सामोरं जावं लागतं हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे अगदी एका नाण्याच्या दोन बाजू ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे एखादा दुःखाची किंवा सुखाची किनार वगैरे असते. मागीलच एक पंधरवड्यापूर्वी मी माझ्या एवजन नाखवा आहेत त्यांच्याबरोबर वेलंकनीला जाऊन आलो. त्यांची येशूकृपा बोट, अगदी त्या बोटीवरही त्यांच्या पद्धतीप्रमाणे पूजा झाली आणि खाडीतून बोट काढली. मित्रांनो, ती बोट काढल्यानंतर त्या बोटीतून अगदी त्या बोटीचा मागचा भाग म्हणजे पंख्याकडचा भाग आहे त्यातून पाणी यायला लागलं. मित्रांनो, आमच्या कोळी कुटुंबामध्ये एखादा समुद्रामध्ये अपघात झाला आणि बोटीला जरासं लागलं तर घरामध्ये सुतकी वातावरण असतं. अगदी ही बोट ही सगळी शिधा सामग्री भरून निघण्याच्या तयारीत होती. खर्च तर आहेच, खर्चाचा विषय नाही आहे मित्रांनो, पण आपल्या बरोबरीच्या बोटी एक स्टेप पुढे जात असताना आपल्याला एक हे काम झाल्यानंतर निघायचं आहे, म्हणजे याला कुठली तरी एक वेगळी किनार आहे की आपण धंद्यामध्ये मागे पडू का. म्हणजे कोळी बांधवाला कुठल्या कुठल्या समस्येला सामोरं जावं लागतं, अतिरिक्त खर्चाला सामोरं जावं लागतं. म्हणजे एक आशा असते माणसाला की आता नवीन सीझन सुरू झाल्यानंतर आपला चांगला धंदा होणार. ह्या बोटीला पण निश्चितच चांगला धंदा होणार आहे, पण एक पाऊल मागे म्हणजे हा एक काय काय प्रॉब्लेम्स क्रिएट होतात हे आमचं तुम्हाला दाखवायचा एक प्रयत्न आहे. आणि ही बोट पाहायला गेले असताना अगदी आमच्या बाजूच्या बोटी असतील की अग्निअंबे बोट असेल, त्या बोटीवर चाललेली पूजा किंवा महिला अगदी घरी आपण जे वास्तुशांत करतो आणि घरामध्ये जशी शुभचिन्ह उमटवतात आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्या कुटुंबाचं सहभोजन अगदी त्या खाडी किनारी एक वेगळी अनुभूती, एक दोन प्रकारच्या अनुभूती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. बघाच.
इकडे आज अर्नाळा बंदरामध्ये बर्फ की अगदी त्यांचं शिधा साहित्य असेल, म्हणजे उद्या जवळपास निघण्याची तयारी सुरू आहे. आणि आजही मारंबलपाडा जेटीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्या बोटी पावसाळ्यात आणल्या होत्या तिथे सगळं निघायची तयारी सुरू आहे. काही वेल्डिंगचं काम सुरू आहे. आणि हा असा नितांत सुंदर असा परिसर. बाजूच्या बोटीवर तुम्हाला केळीचे खांब लागलेले दिसत असेल, तिकडे सत्यनारायणाची पूजा सुरू आहे. आणि मी आता आमचे मित्र की ज्यांच्या बरोबर मी चेन्नईला वेलंकनी मातेच्या दर्शनाला गेलो होतो, ते एवजन्नाखाच्या येशुकृपा बोटीवर आहे. आणि साधारण आठवडाभरापूर्वी की इतर बोटीप्रमाणेच आमच्या नाखवाने किंवा आमच्या सगळ्या भाग्यांनी सुद्धा बोट काढायची तयारी केली. जेव्हा ताडपत्री काढली त्यावेळेला त्यांच्या निदर्शनास आलं की आपली बोट बोट लीक होते, म्हणजे अगदी खालचा भाग मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला असतो. आणि म्हणजे एकीकडे सगळेजण बोटीतून निघायची मच्छी पकडण्याची तयारी करत असताना हा पैशापेक्षा आपले दिवस महत्वाचे आहेत. पण एक सुदैव आहे की पाऊस पण नाहीये आणि गेल्या आठवडाभरापासून हे काम सुरू आहे. पाऊस असता तर हे फॅब्रिकेशनचं काम होऊ शकत नाही. म्हणजे आता गेल्या सात आठ दिवसापासून म्हणजे इतर भागी तयारी करत असताना आम्हाला या मेंटेनन्सच्या कामामध्ये वेळ द्यावा लागतोय. पण सगळं चालतं की अशी आव्हानं आम्हाला येतातच, त्यामुळे आमचा कोळी बांधव खचून जात नाही. पण कोळी बांधवाला कुठल्या कुठल्या अतिरिक्त खर्चाला किंवा त्रासाला सामोरं जावं लागतं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तसा कोळी बांधव बाहेर असतो तेव्हा तो त्या बोटीतच जेवण करतो. पण गेले सात दिवस सकाळी सात वाजता येणारे हे खलाशी असतील, आठ वाजता घरी जातात. अगदी जेवणही इकडे त्यांचं सुरू आहे. आणि आतमध्ये आता जाऊन जिथून पाणी येत होतं त्या भागात जाऊया आपण. तुम्ही अजून आपला व्हिडिओ बाकी आहे चेन्नईचा, चेन्नईमध्ये अजून बाकी आहे सगळं अजून. तर आता हे सगळे तर हे सगळं बोटीचा तुम्ही मागचा भाग बघू शकत असाल, म्हणजे इकडे सगळं राहणं होतं आणि ह्याच खाली अगदी कोल्ड रूम्स आहेत की बर्फ ठेवला जातो आणि मच्छी आल्यानंतर हे कोल्ड रूम मध्ये ठेवले जातात. आणि आता हा तुम्हाला हा भाग दिसत असेल, तुम्ही येता जवळ जरा, हे बघा, म्हणजे हे सगळं हा हा मेस्त्रीला होते.
दाखवा दाखवू.
आता डायरेक्ट तुम्ही मेस्त्री कुठून आलात? तुम्ही वसईवरून आलात का?
वसईवरून.
आता हा भाग का तुम्हाला खोलायला लागला?
हा कोणा खालचं काम करायला मात्र क्रॅक झाली ना, ते आम्हाला दिसणार नाही म्हणून त्याच्यामध्ये क्रॅक कटिंग करून आम्हाला आतमधून घुसून काम करायला.
हा हा ओके ओके.
म्हणजे आता हे पॅक कधी आजपर्यंत होऊन जाईल का?
हा, आज पॅक करून टाका.
आणि सुकायला किती वेळ जातो?
तुला जास्त टाइम अर्धा तास बसतो.
आणि किती दिवसापासून काम करतायत तुम्ही?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले काम करतात. म्हणजे संपूर्ण आमची टीम आता हे तीन दिवसापासून काम करतायत, पण त्या आठवडापासून भरापासून काम सुरू आहे. म्हणजे इवाना जर हे काम निघालं नसतं तर आमची बोट उद्या निघाली असती. मित्रांनो, खर्च तर आहेच, तो पन्नास साठ सत्तर हजाराचा खर्च तो आहेच, पण खर्चापेक्षा पुन्हा एकदा म्हणेन की काळ आणि वेळ महत्वाची आहे. म्हणजे हे बघा, साधारण पाणी हा जो फॅन फिरतो मागचा, आता ही साफ्टीनला कनेक्ट होणारा म्हणजे हे सुकाणू आहे, ह्याच्या स्टेअरिंगवर हे हा मुवमेंट होतात आणि ह्या ठिकाणावरून हे लीक होत होतं. साधारण याला पण गंमत गंमत असं म्हटलं जातं. म्हणजे एक ठीक आहे की सगळा मोसम सुरू व्हायच्या अगोदरच झालं, पण कुठून हा इथून बंद झाल्यावर इकडून यायला लागला.
हा, लागलं ते नंतर ते खालचं आता पुन्हा झालं.
ओके, आता झालं पुन्हा. माझा चेक करावा लागेल की कसं काय?
नाही, ते
हा, चेक करा.
आणि चेक करावा लागेल परत.
आता पाणी आलं का
बोट तरंगली का चेक करायला लागेल परत.
म्हणजे आजच होणार चेक की आज?
हा, आता बोट तरंगली ना, चेक करायला लागेल, पाणी येते का नाही बघायला लागेल.
हा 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 ओके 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 चालतंय. चला लवकर त्यातून मोकळं होऊन बोट कधी अर्नाळा बंदरात येते आम्ही वाट बघतोय. काय भाजी खाण्याची गेली आज? खाण्याचा उपवास शुक्र हा
महिन्या शुक्रवार, महिन्या शुक्रवार, फर्स्ट शुक्रवार.
हा हा हा. अरे तो आपला सबस्क्रायबर आहे, सगळ्यांना आवाहन करतोय की आपल्या लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भाग आहे पंख्याच्या खालचा, म्हणजे याला वर म्हणतोय आम्ही, आणि जी एक साईड आहे त्याला खांडाई म्हणतो. सगळेजण मासेमारीच्या जय्यत तयारीमध्ये असताना ह्या कामाला सामोरं जावं लागतंय. म्हणजे मच्छीमारांना कुठल्या कुठल्या प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागतं हे तुम्ही बघू शकत असाल. एक मिनिट,
आता पाण्याला मग काही जात महत्व.
एक मिनिट.
याने मारलं ते त्याला कॅबिनला
हा,
बोटला गेलं ते.
ते साधारण इथून लीक होत होतं आणि आता प्लास्टरचं काम सुरू आहे इथून. आणि हा लीक बघण्यासाठी अगदी वरच्या दिशेने जी वरच्या म्हणजे मागे जी कोल्ड रूम्स आहेत ती ती पण खोलायला लागली होती. पण एक नशीब बलवत्तर म्हणेल की सीझनच्या सुरुवातीलाच हे निदर्शनास आलं आणि हे काम लवकर आटोपतंय. पण ह्या अशा अनाठाई खर्चाला आणि वेळखाऊ कामाला कोळी बांधवांना सामोरं जावं लागतं, असे काही प्रॉब्लेम असतात. चला आता ऑलमोस्ट काम पण होत आलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं सगळं प्लास्टरचं काम तर झालेलं आहे. म्हणजे पूर्ण बोट पाण्यात आल्यानंतर कळेल आपल्याला. म्हणजे नाईन्टी नाईन्टी पर्सेंट काम तर झालंय आपलं, नाईन्टी पर्सेंट.
समजेल आम्हाला.
हा हा एकदा पाणी पाणी भरलं
परत आता पाणी भरल्यावर पाणी भरल्यावर येतो तू, येतो का
नाही नाही चला
जेवायला?
हात करू का? हे बघा, मागे व्हिडिओ मी तुम्हाला इंस्टाग्रामवर आला होता काकांचा, नेमाने वारी करणार आहेत. फक्त एक हात आहे तरी <laughs> बोटीवरून उतरत आहेत आणि बोटीवरच्या पूजेसाठी देखील आलेले आहेत. एका एक हात आहे त्यांना. गेल्या आठ दिवसाच्या परिश्रमानंतर फायनली हे डागडुजीचं काम आटोपलेलं आहे. ह्याला ह्या बंदराला सोळा नंबर बंदर म्हटलं जातं. अगदी मारंबळपाडा आणि नारंगी बंदरापासून आणि नारंगी गावापासून आपण फक्त काही अंतरावर आहोत. आणि इकडे आता तुम्ही ह्या बघत असाल सगळं, तुम्ही घरातल्या महिला आलेल्या आहेत, बोटीवर रांगोळी काढलेली आहे आणि ह्या नव्या सीझनसाठी रामकृष्ण हरी सगळं ते बोटीलाही आराधना केली जाते. सगळं मी आलेलो ऍक्च्युली एवजन नाखवांच्या बोटीवर, त्यांच्या बोटीवर जे काम सुरू आहे ते, पण अशा प्रसंग मला ह्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करावेसे वाटले.
पेटीला तो अग्निमाते लेमन पंजी याची बी पिळी करणे गो.
अग्निमाता अंबे, अग्निमाता हे खास तुम्हाला पालघरमधील सातपाटी गावामध्ये दैवत आणि त्या ठिकाणी आमची लोक दर्शनाला जातात आणि चांगली या अग्निमातेची प्रचिती येते आमच्या कोळी बांधवांना आणि सगळ्यांनाच.
एके यावर करणे सगळा सगळं एक यावर कर.
हा नाही, डबल टिबल टाक ना, दोन दोन तीन तीन टाक ना.
नाही, एक यावर करून दे, करू कर.
तू काय शाळेत जातो का?
हा, दहावीला आहे.
कितवीला आहे? कुठल्या शाळेत?
केजीआय. नाही नाही, दहावी झाली आता अकरावीला. पप्पा चालू आहे बोटीचं.
हा हो हो हो. सगळं अगदी देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं बोट काढण्यासाठी किंवा बोट निघण्यासाठी देखील मुहूर्त काढला जातो. अगदी हळद असेल, कुंकू असेल आणि हे हात असतील, ही शुभ लक्षणं समजली जातात आपल्या सनातन धर्मामध्ये. अगदी मला वाटतं चढता येत नाही त्यामुळे खाली बसलेले आहेत. आता मला वाटतं पूजा पण जवळपास आटोपत आलेली आहे आणि बाजूला दिसत असेल आपल्या बोटीचं काम सुरू असलेलं दिसत असेल. आणि आता जवळपास सत्यनारायण सत्यनारायणाची पूजा आटोपते इकडे. आणि मीही चला सगळे काही योगायोग असतात, म्हणजे मला येईल असं आज वाटलं नव्हतं, पण एका वेगळ्या कारणासाठी आलो आणि चला हेही कव्हर करायला मिळतंय मला. शाळेत नाही गेली का तू? आला याच्यात आता टीचरना पाठवतो. हा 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 हा.
शाळेत जायलाच नाही बघत ते. Hi guys, I am Divesh, I am from Arnala.
अगदी सव जवळपास प्रत्येक बोटीवर तुम्हाला केळीचे खांब दिसत असतील. अगदी कलश मांडलेले आहेत, त्या कळशांना वेण्याही घातलेल्या आहेत, म्हणजे अगदी सगळं. आणि प्रत्येक बोटीवर रांगोळी काढलेली आहे. आणि मी आता अनायसे जरा सगळे अगदी घरातल्या लहान मुलांपासून सगळी मंडळी इथे आलेली आहेत या पूजेसाठी.
तुझं नाव काय आहे? बोल तुझं नाव.
तुझं नाव काय रे?
निर्भय सांग, निर्भय.
निर्भय. शाळेत जातो की नाही? जातो ना.
सांग तुझं नाव काय आहे?
तुझं नाव काय?
सांग तुझं नाव काय आहे?
झालं. अगदी हे सगळं मुहूर्त मुहूर्त असेल की अगदी यज्ञ देखील बोटीवर प्रज्वलित करण्यात आलेला होता. पूजा जवळपास आटोपलेली आहे.
व्यायामाचा.
मग येत
नैवेद्यम निवेदयामि, नमस्कारं नमस्करोमि. टाकून ठेवा आपलं सगळ्या पाणी टाकून दे, टाका.
योगी ना बाय आटी बाबू मी जाऊ येतो.
बघा हे गाईचा
ए नक, ए नक,
दर्याला गाईचा आहे, तिसरा इथं नवग्रहाचा आहे,
अरे
त्याचं नाव काय?
इथं सत्यनारायण
नक
नक्ष. नक्ष
नमनजी तुला घे काहीतरी घे ना, देव त्यावर टाकायला आणि पाया पड.
हा
हे बघा, सगळ्यांना तीर्थ द्या, प्रसाद तुम्ही सून आल्यावर वाटून द्या.
पाया पडायचं.
काय चांगलं झालं बघ.
तडे नको जाऊ पाण्याला.
दाखवा उतरू का आता?
पाऊस आला बघ, पाऊस आला, पाऊस आला बघ.
पान बघ, दुग्धाचे ताट पाणी नाही.
हा फुलं दे, फुलं दे, फुलं दे लागते. ए, फुलं घे, फुलं घे.
सगळं जागा जरी कंजेस्टेड असली तरी भक्तिभाव कंजेस्टेड नाही नसतो कोळी बांधवांचा. <laughs> सगळं.
जामच पाणी आलंय तुला.
चला तर मित्रांनो, तुम्हाला इथे सत्यनारायणाची पूजा दिसत असेल आणि हे जे कलश मांडलेले आहेत किंवा हे ग्रहशांती, नवग्रह शांती.
नवग्रह शांती, नवग्रह शांती.
आता ही नैवेद्याची तीन चार ताट ही कसली, म्हणजे ही नैवेद्य कसले कसले?
गाईचा एक, दर्याचा एक, नवग्रहांचं सत्यनारायण.
हो
फुलं कसं योग्य पहिला
नाही. चला, सत्यनारायणाची पूजा तर आटोपलेली आहे आणि एकीकडे जेवणही तयार आहे आणि हे जेवण झाल्यानंतर मला वाटतं सगळे घराकडे नेतील. ऑलमोस्ट बाजारला आहे का?
कापूस संपला.
अर्धी ताटात दिलं साखर आहे.
सारख्या नाही शूटिंग
चालू दे, तुमचं तुमचं काम चालून दे, काय नाही.
घेतो घेऊन चला ये दे.
दाखवा, वाढून दिले का?
हा वाढून दिले नाही तेवढे आहेत तेवढेच ते केले, काय नाही केलं.
वाढून दिले का? वाढून द्यायचे दरवेळेला.
पाणी दे, पाणी दे,
मग फुलं काय केली तुम्ही? फुलं फुलं
पाणी दे. कटई टाकी.
हाय सर, माझं नाव दिवेश आहे. I am from
बाबा.
हो, तुमच्या दादल्यावर मिस केलं का?
आता काही ओटी भरायची तयारी सुरू आहे का? हे कसं कालचे चालू.
त्या बोटीवर केलं तसंच करत.
Okay okay. हे सगळं बाजू च्या या अग्निअम्मे मातेच्या बोटेवर सुरू असलेल्या पूजेनिमित्त मला एक आठवण सांगावीशी वाटते. आम्ही जेव्हा शालेय वयात होतो तेव्हा आमच्या किनाऱ्यावर या सगळ्या बोटी लागायच्या आणि बोटीवर पूजा असायची आणि बोटीवर प्रसाद घ्यायला जायचो. आणि तो प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा एक पाच दहा मिनिटात तो कपाळावरचा टिळा पुसायचो आणि पुन्हा प्रसाद खायला जायचो. म्हणजे आम्हाला असं दाखवायचं असायचं की अरे आम्ही प्रसाद घेतलेला नाही. म्हणजे ती एक मजा होती, ती आत्याच्या मुलांना नाही कळणार. मला त्या आठवणी माझ्या जागा झाला.
विद्याबाई, आमची अशी पूजा असते, परंपरा असते आमची अशी.
हा चाल
हा ती नावकार गाणं बोलली
येणार ना. हा आला ना, आला ना. गाणं कोणाला नाही आहे?
हिला येते ती काय
चला आता
आता एक रास लावा उठवली तुझं इथं कोणा लावायचं? ऑइला नावकारीच नाही. इथून चिखलान कशा फिरायच्या तुम्ही? अन्नाच फिरा आमच्या
आमची
मी आता बी तुला होती. माझे नावकारीच राहिला. अरे नावकार पण नावकार पण नावकार गो.
Koliyache Bol चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तू दोन शब्द बोलती त्याची शब्द
जाम झाले त्याचे शब्द, मगापासून आहे तो बरोबर.
बोलणारीच लागलाय तो दिनेश पाटील. कोण पोरगं काय केलं?
सगळी लगबग सुरू आहेच.
यो पपल्या जातो आमचा, यो गाईला त्यांना पडतात.
हाय गाई.
तशी घ्या त्यांना.
आता यो नैवेद्य कोणाला दाखविला? समुद्राला. आ ओके ओके. एक मिनिट थांबा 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 एक मिनिट. चला, ज्या समुद्र सागराच्या मुळे आमचा उदरनिर्वाह होतो त्या समुद्र सागरालाही नैवेद्य दाखवला दिला जातोय.
आता उठवतात त्यांना. येतो दोघी जण त्यांना उठवा आणि आलीवर पण
या नाचा.
हम्म, हम्म, हम्म.
गोन्ना टाकाण्याशी लाली याची.
तर जेवणाची नैवेद्याचं.
चप्पल कर, चप्पल कर, चप्पल कर.
काय
यान तू कोणती?
काय गे? पाणी दिला ना. काय नाही पुशी नका. काय काय न गाडी काय जा तुझा देव, तू देव नीट देव. हो हो, तू देवाची कशी.
तर ते सांग पेटी.
ए चांद्यावा, ए चांद्यावा,
माझे दात मोडलेच जाईच.
हो मग सत्यनारायणाची पूजा आणि नवग्रहाची शांती झाल्यानंतर अगदी बोटीचा जो मागचा भाग आहे, वर आहे असं म्हणतो, आणि अगदी पुढचा भाग आहे तो पाण्यात असल्यामुळे अगदी खाली सगळे अगदी आपल्या सनातन धर्मामध्ये जी शुभचिन्ह समजली जातात ती शुभचिन्ह अगदी हात उमटवले जात आहेत त्या बोटीवर आणि अगदी सगळे पान विड्यांसहित आपल्या सनातन धर्मातल्या ज्या परंपरा आहेत त्यानुसार आता ही पूजा होत आहे आणि सगळं पूर्ण कुटुंब इथे आलेलं आहे. अगदी घर घरातली लहान मुलांपासून म्हणजे ज्यांना पॉसिबल आहे पोहोचणं शक्य ती सगळे सगळे मंडळी इथे आलेली आहेत आणि या निमित्तानं एक छोटंसं प्रसाद स्नेहभोजन होतच इकडे.
आला. पम्याच्या काय गेली? कुठे जातो ती अशी? जा की पाण्यांचा इकडे, पाण्यांचा. अय्या बघ कसं.
हेराफेरींच तरी त्याला करतेस.
चला तर मी आलेलो ॲक्च्युली वेगळ्या कारणासाठी आणि अग्नी अंबे आमच्या मित्राचीच बोट आहे आणि आता सगळं की ही सगळी मंडळी आलेली आहेत. म्हणजे हे सगळं पाहताना म्हणजे आज हल्ली कॅटरर्सचा जमाना आला की कुठलाही अगदी हल्ली वाढदिवस जरी असला तरी कॅटरिंगला दिलं जातं सगळं, पण त्या कॅटरिंगमध्ये मजा नाही आहे. कारण मला ऐंशी नव्वदच्या काळातली लग्न वगैरे आठवतात. घरात लग्नकार्य असलं तर पंधरा दिवस अगोदरच पाहुणे यायचे. हल्लीच्या दिवसात काय होतं, लग्न असतं त्या दिवशी पाहुणे संध्याकाळी निघून जातात. पण ह्यातून खऱ्या अर्थानं जेव्हा आपण हे सगळं जेवण एकत्र करतो, सगळे एकत्र घरातली मंडळी बसलेली असतात, त्यावेळी खऱ्या अर्थानं कुटुंब एकत्र येतो आणि ह्यामध्ये जिव्हाळा असतो. भांड्याला भांडं सगळीकडे लागतं, पण हे दुर्मिळ दृश्य आहे हल्लीच्या काळामध्ये जे तुम्हाला आमच्या कोळीवाड्यात बघायला मिळेल मिळेल. हा झाला माझा आता हा जेवणाचा. पण आज प्रत्येक कोळीवाड्यात म्हणजे जेव्हा मी फिरतो, मीही स्वतः कोळीच आहे, पण आजही अगदी घरातला पुरुष जेव्हा बोटी व्यतिरिक्त घरी असतो त्यावेळी त्या पुरुषाची देखील घरात जेवणासाठी वाट पाहिली जाते आणि सगळं कुटुंब एकत्र घरात जेवायला बसतं. हे सगळं गरजेचं आहे. तुमची भौतिक सुख आली असती पण हा जिव्हाळा गरजेचा आहे. पुन्हा मला चंद्रशेखर गोखलेंची एक चारोळी आठवतात आठवते. इमारत बनायला वेळ लागत नाही, घर बनायला वेळ लागतो. घर बनण्यासाठी खऱ्या खऱ्या खऱ्याखुऱ्या नात्यांचा मेळ लागतो. हे खरं खरं नातं तुम्हाला आमच्या कोळीवाड्यातच बघायला मिळेल. बघा. आणि आमच्या या ताई वगैरे दिसतात ना तुम्हाला सलवारमध्ये वगैरे, चांगल्या उच्च शिक्षित आहेत, सगळ्या जॉबला वगैरे पण जातात, सगळं करतायत, पण अगदी सगळ्या म्हणजे आपल्या कुटुंबाला पण चांगली मदत करत असतात. हे टिकलं पाहिजे. आता साधारण किती लोक जेवणार आज? पन्नास लोक आहेत.
त्या दिवशी खरे लोक होते, आता तरी कमी चार पाचशे लोक, चार पाचशे लोक होते.
हो हो. इकडे पुरणपोळ्या विकत आणल्या की घरी बनवल्या?
घरी घरी
घरी बनवल्या का? चला, खास स्वीटमध्ये पुरणपोळ्यांचा बनवलं आहे.
या पोऱ्याला जेवून जा.
आवरे सांगता ते थोडं.
सगळं खरंच एखादं स्नेहसंमेलन भरण्यासारखं वाटतं. अगदी खाडी किनारा, समोर दिसणारी सह्याद्रीची रांग असेल. सगळ्यांचा आग्रह मोडवत नाही आहे मला. सगळे म्हणजे मध्ये काहीतरी अरे प्रसाद नाकारल्यासारखं होतं, त्यामुळे आता हा प्रसाद घेऊनच जातोय. चला, सगळ्यांचा आग्रह असला म्हणून मी आग्रह मोडला नाही, म्हणजे तो प्रसाद न घेतल्यासारखं झालं असतं. पण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाबद्दल धन्यवाद. आणि सगळेच असे हसत राहा. आणि आपली बोट गेल्यानंतर ह्यापेक्षा अजून जास्त परत आल्यानंतर जास्त हसू यायला पाहिजे, एवढी मच्छी यायला पाहिजे. <laughs> आ नक्की नक्की काय असेल मला पद्धती सांगा. मी आता विसर्जनाच्या दिवशी आण आणण्यापासून सगळं करूया आपण सगळं. हो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोळी बांधवाला कुठल्या कुठल्या समस्येला सामोरं जावं लागतं हे पाहायला मिळालं. आणि आमच्या येवजण नाखवाची बोटही तयार आहे आणि तीही माशांनी भरभरून येणार आहे, हा आम्हाला आशावाद आहे. आणि मित्रांनो, आज दोन संमिश्र भावनांचा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळाला. एकीकडे बोटीचं डागडुजी सुरू असताना अग्निअंबी बोटेवर अगदी सडा संमर्जन सुरू असलेलं आणि त्यानंतरचं कुटुंबाचं स्नेहभोजन. आमच्या कोलियाचं बोल या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कोळी लोकसंस्कृती अगदी त्यांची जडणघडण दाखवण्याचा प्रयत्न आहे. आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला तुमच्या कमेंटमधून अवश्य कळवा. आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या कोलियाचं बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.